मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांनी वाचवले चिमुकल्याचे डोळे. अतिशय किचकट व नाजूक अशी शस्त्रक्रिया झाली यशस्वी. पाच वर्षाचा राजवीर मोरे, राहणार जत, डोळ्यात किडा चावल्याने डोळ्याला सूज येणं सुरू झालं. इन्फेक्शन दोन्ही डोळ्यात पसरलं. उजव्या डोळ्यात ते खूपच जास्त प्रमाणात पसरले. एका डोळ्याला दिसेनासे बंद झाले, तर दुसऱ्या डोळ्याची पण दृष्टी कमी व्हायला लागली. नातेवाईक खूप घाबरले. त्यांनी इतरत्र कुठे न दाखवता मिरज सिव्हिलवर विश्वास ठेवून आठ ऑगस्ट या दिवशी त्याला नेत्र विभागामध्ये ताबडतोब भरती करण्यात आणले. विभाग प्रमुख डॉक्टर शरद शेगावकर व डॉक्टर स्वप्नाली बंडगर, सहाय्यक प्राध्यापक, नेत्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करण्यात आले. तसेच वरिष्ठ निवासी डॉक्टर प्रतीक, डॉक्टर रोहिणी, कनिष्ठ निवासी doctor Dinesh, doctor Deepali, doctor Anuja, doctor Swati, doctor Harshit तसेच परिचारिका विभाग मोहिते सिस्टर व टीम यांनी खूप तत्परता दाखवली. वेळोवेळी एम आर स्कॅनिंग करून औषधोपचार व शस्त्रक्रिया केल्याने तब्बल चार आठवडे ट्रीटमेंट करून डोळा वाचवण्यात नेत्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांना यश आलं. यामध्ये बालरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील व रेडिओलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर मनोहर कचरे यांचाही मोलाचा वाटा आहे. वेळोवेळी डोळे डोळ्यांची सोनोग्राफी करून औषधोपचारासाठी दिशा ठरवण्यात या दोन्ही विभागाचे नेत्र विभागाला सहकार्य लाभले. माननीय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, माननीय वैद्यकीय अधीक्षक doctor Rupesh Shinde sir, doctor Priyanka Rathi madam यांनी विशेष लक्ष दिल्याने चिमुरड्याचे डोळे वाचवण्यात यश आलं. याबाबत नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी मिरज सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टरांचे कौतुक केले.